तो अपेक्षा करतो. पहिली गोष्ट आहे, तो म्हणतो माझा ऊस वेळेत गेला पाहिजे. आता ऊस वेळेत जायचा असेल तर काय करायला पाहिजे आपल्याला? दोन तीन गोष्टी करणं गरजेचं आहे. पहिलं काय करायला पाहिजे तर ऊसाची नोंद व्यवस्थित करायला पाहिजे. तक्रार कुठं असते की आमच्या नोंदी व्यवस्थित होत नाही. आता ह्या वर्षी तुम्ही बघा नोंदीमध्ये किती फरक केला आपण. आता लोक काय करायचे, ऊस 8व्या महिन्यातला ऊस सुद्धा 5व्या महिन्यात 6व्या महिन्यात नोंद करत होते. हे आता बंद झालं. शेती अधिकारी आमचे नवीन आलेले आहेत. पहिल्यांदा काय त्यांना काम दिलं होतं तर हे काम दिलं की नोंदी व्यवस्थित होऊ देत, म्हणजे योग्य पद्धतीनं आपल्याला तोड देता येते आणि लोकांना न्याय देता येतो. आणि <clears throat> ऊस जो पहिला आणायचा तोच आपल्याकडे आला पाहिजे. नोंदी होणं गरजेचं आहे, व्यवस्थित नोंदी होणं गरजेचं आहे, ते आपण केलं आहे. दुसरी गोष्ट, लवकर यायचं असेल तर कपॅसिटीच वाढली पाहिजे ना. जर आम्ही 7,000 चालणार असलो तर किती दिवस आम्ही चालणार, किती दिवस आणणार? आता जे आपण नियोजन केलेलं आहे, आजही तुम्हाला सांगतो, आता आपलं मानस आहे की लवकर कारखाना सुरू करायचा आहे. आता अजून सरकारने परवानगी दिली नाही, तेव्हा मी आता ओपन करत नाही कधी चालू करणार आहे. आम्ही तयारी केली आहे कारखाना चालू करायची लवकर. आणि मार्चचा महिना, हे एप्रिलचा महिना तुम्हाला बघायला मिळणार नाही. एप्रिलच्या महिन्यापर्यंत कारखाना जाणारच नाही. मार्चमध्येच कारखाने बंद होतात. 14-15 लाख जरी आम्ही केलं तर मार्चच्या पुढं आम्ही जाणार नाही, हे सांगतो. वेळेतच ऊस जाणार. आणि याच्यासाठी आता आपण कपॅसिटी वाढवली आहे. अजून जर वाढवायची झाली तर तोही विचार करू, तोही विचार पुढच्या वर्षी करावा लागेल की अजूनही आपल्याला ही कपॅसिटी वाढवायची आहे का, म्हणजे लोकांचा ऊस वेळेमध्ये जाईल. आणि दुसरा त्याचा शेतकऱ्याची ही मागणी असते की आपल्याला दर चांगला मिळाला पाहिजे. आणि दर चांगला मिळण्यासाठी सगळं आपण नियोजन केलं. आणि हे नियोजन करताना आता दर सगळ्यात जास्त दिलेलाच आहे यावर्षी, पण नियोजन काय तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला आपण हे सगळं वाढवतो, आता कर्जाचे आकडे आम्ही सांगितले, आता जे टर्म लोन आहे आमचं 242 कोटी आहे. पण विषय नेहमी असा असतो की ह्या कर्जाबद्दल बरेच उहापोह होता, बरीच चर्चा होते. किती आपल्याला कर्ज घेता येतं हे किती लोकांना माहिती आहे का? समजा आता कृष्णा कारखाना आहे, किती कर्ज घेऊ शकतो, तर याचं प्रमाण आहे, हेच प्रमाण सरकार बघतं, हेच प्रमाण हे बँक बघत असतं. आमचं जे नेटवर्थ आहे याच्यात दसपट आमचं लोन बॉरोईंग कपॅसिटी आहे. आणि आमचं किती आहे नेटवर्थ? 103 कोटी आहे. म्हणजे बॉरोईंग कपॅसिटी किती आहे? 1000 कोटी. किती लोकांना माहिती आहे? म्हणजे काय घ्यायचं असं नाही, लोन किती घ्यायचं आहे.
तर लोन घेण्याचं विषय असा आहे की जे लोन तुम्हाला 4-5 वर्षामध्ये फेडता आलं पाहिजे आणि ते जे लोन तुम्ही घेता त्याचा उपयोग झाला पाहिजे. जसं आता मगाशी सांगितलं की 2-2.5 वर्षामध्येच पैसे परत येतील अशी व्यवस्था आपण केली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो, अगदी साध्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर कर्ज किती घेतलं पाहिजे? आपल्याला जेवढी परतफेड करता येईल वेळेत तेवढंच कर्ज घेतलं पाहिजे. म्हणजे जेवढं आपण पचवू शकतो त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नसतं. आणि म्हणून मी नेहमी कर्ज घेण्याच्या प्रत्येक संस्थेमध्ये तुम्हाला सांगतो विरुद्धच असतो, थोडं थोडं टप्प्याटप्प्यानं करा म्हणतो. आणि हे सगळं करत असताना, हे कर्ज घेत असताना सुद्धा आज 242 कोटी रुपये कर्ज असताना दरामध्ये काही फरक झाला का? अनेक वर्ष हे करत असताना सुद्धा दरावर कुठलाही परिणाम होणार नाही असं ठेवूनच आपल्याला पुढं चालावं लागतं आणि ती काळजी आपल्याला घ्यायची आहे.